सोशल मीडियाचा सकारात्मक उपयोग अनेक घटनांतून दिसून येतो. अशीच एक हृदयस्पर्शी घटना खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत वावोशी येथे घडली असून सोशल मीडियाच्या माध्यमातून एक वयोवृद्ध महिला अखेर आपल्या कुटुंबाला पुन्हा मिळाली. दिनांक 26 जून 2025 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास वावोशी गावात एक वयोवृद्ध महिला बेवारस स्थितीत फिरताना आढळून आली. तिला नाव व गाव विचारल्यावर ती काहीही माहिती देऊ शकत नव्हती. त्यामुळे तिची ओळख पटवणे कठीण झाले होते. तात्काळ खालापूर पोलिसांनी योग्य संवेदनशीलता दाखवत सदर महिलेची सुरक्षितता सुनिश्चित करत तिला कर्जत येथील महिला वसतिगृह दहिवली येथे तात्पुरत्या स्वरूपात हलवण्यात आले. खालापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष आवटी यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या महिलेबाबत माहिती प्रसारित केली. व्हॉट्सअप ग्रुपवर संदेश शेअर करून तिच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचे आवाहन केले आणि या प्रयत्नाला सकारात्मक प्रतिसाद मिळाला. पालघर जिल्ह्यातील सफाळे येथील मयूर शरद देवस्थळे याने सोशल मीडियावरील मेसेज पाहून संबंधित महिला ही त्याची आई मीना शरद देवस्थळे, वय वर्ष 55 असल्याचे ओळखले. यानंतर मयूर देवस्थळे यांनी दिनांक 29 जून 2025 रोजी खालापूर पोलीस ठाणे गाठून माहिती विचारली. पोलिसांनी महिलेची सुरक्षितता आणि स्थिती स्पष्ट करून तिचे वास्तव्य कर्जत येथील महिला वसतिगृहात असल्याचे सांगितले. अधिकृत प्रक्रियेनुसार आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून पोलिसांच्या मार्गदर्शनात आणि महिला व बाल विकास विभागाच्या सहकार्याने मीना शरद देवस्थळे यांना तिच्या मुलाच्या ताब्यात सुपूर्द करण्यात आले. या संपूर्ण घटनेत खालापूर पोलिसांची तत्परता, सामाजिक भान आणि सोशल मीडियाचा सकारात्मक उपयोग यामुळे एक बेवारस महिला आपल्या कुटुंबाला पुन्हा मिळू शकले. नागरिकांनी देखील अशा प्रसंगी सहकार्य करावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.